नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे मक्याचं कणीस किंवा भुट्ट्याची खीर. चला तर मग बघूया कशी करायची ते. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक कणीस, हे मी उकडवून घेतलेलं आहे, दूध, साखर, विलायचीची पूड, थोडंसं केशर आणि थोडंसं तूप. चला तर मग बघूया कशी करायची ते. हे जे कणीस आहे हा तुम्ही कोणतंही कणीस गावराणी किंवा स्वीट कॉर्न कोणतंही घेऊ शकता. आता गणपतीचा सीझन म्हटल्यावर आपण गणपतीसमोर कणीस ठेवतोच आणि मग ते कणीस काकडी दहा दिवसानंतर ते वाळून जाऊन फेकण्यापेक्षा जर आपण ते घेतलं आणि त्याचा असा काही पदार्थ केला तर जास्त चांगला आहे. कोणती गोष्ट फेकण्यापेक्षा सगळ्यांच्या पोटात गेलेली खाण्याच्या स्वरूपात. आपण मी या भुट्ट्याचं कधी कलसा करते, कधी वडे करते, कधी शिरा करते. आज मी याची खीर करणार आहे. त्यासाठी मी हे कणीस तोडून कुकरमधनं उकडून घेतलं आहे. एक शिट्टी देऊन त्याला वाफ आणून घेतली आहे आणि आता हे याचे सगळे असे दाणे आहेत ना, हे मी असे काढून घेणार आहे आणि हे सगळे मी असे मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे, कारण आता हे उकडले गेल्यामुळे निघायला पण खूप सोपे आहेत आणि मिक्सरमधनं एका एक पटकन ते बारीक होऊन जातील. मी आता ते सगळे दाणे काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे मोठ्या वाटीनी एक वाटी म्हणजे नॉर्मल वाटीनी दीड वाटी दाणे निघालेले. आता मी हे मिक्सरमधनं बारीक करून घेते. हे पहा, मी एक वाटी दाणे मिक्सरमधनं असे बारीक करून घेतले आहे. जवळजवळ एक वाटी दाण्यांचं बारीक जो आपण किस म्हणू किंवा हा जो लगदा आहे हा जवळपास तेवढाच होतो. हा जरा मी दाबून दाबून टाकल्यामुळे थोडा दबलाय, जवळपास एक वाटी इतकंच ते होतं. आता आपण कढई ठेवूया आणि त्यातमध्ये तूप घालूया. कढई मी ऑलरेडी ठेवलेली होती गॅसवर गरम करायला, ती छान गरम झाली. त्यात एक टीस्पून मी तूप घातलेलं आहे आणि त्याच्यावर लगेच हे भुट्ट्याचा किस टाकते. हा चांगला आपल्याला एक ते दोन मिनटं परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त परतवण्याची गरज नाही आहे, कारण आपण त्याला वाफवून घेतलं आहे त्यामुळे ते शिजलेलं आहे. त्यामुळे थोडासा खमंगपणा येण्यासाठी तुपाचा म्हणून आपण त्याला थोडंसं परतून थोडंसं तूप सुटेपर्यंत करून घेणार आहोत. हे पहा, एक ते दीड मिनटं झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं तूप सुटायला लागलं आहे. या क्षणी आपल्याला यात आता साखर घालायची आहे.
जेवढा हे भुट्ट्याचा किस होता ना त्याच्या मी पाऊणपट साखर घालणार आहे. म्हणजे एक वाटी असेल, आपल्याला किती गोड पाहिजे त्याच्यावर तुम्ही अर्धी वाटी घातली तरी हरकत नाही, कमी गोड आपल्यावर अवलंबून आहे. आता पहा साखर आता विरघळायला झालेली आहे सुरुवात, विरघळलीच आहे ती. तूप आणि साखरेचं असं छान त्याला पाणी सुटतं आहे, छान चमक आलेली आहे पहा. आता यात आपण दूध घालायचं यावेळी. दूध हे अंदाजानेच घालायचं आहे, कारण आपल्याला किती घट्ट पाहिजे याच्यावर आप आपलं प्रमाण हे आपल्यालाच ठरवायचं आहे. यात मी छान साईसकट जवळजवळ आता वाटीभर, जेवढं जे वाटी तुम्हाला दाखवली वाटीभर दूध घातलेलं आहे. आता याला छान असं मिक्स करून उकळू द्यायचं, असं फिरवत राहायचं. त्याच्यामुळे आपल्याला अंदाज येतो की आता त्याच्यात अजून किती दूध घालायचं ते. याच क्षणी आता माझा गॅस मीडियम आचेवर मी सगळं करते आहे. यात मी हे केशर घातलेलं आहे. केशराचा रंग किंवा केशराची चव ही तर गोष्ट आहेच, पण ह्या खिरीला आहे ना इतका सुंदर त्याचाच मक्याच्या कणसाचा इतका सुंदर रंग येतो ना की त्याच्यामुळे दुसरा रंग घालायची गरज पडत नाही. पण या केशऱ्या केशरच्या लाल दांड्या आहेत ना, या खूप छान दिसतात, म्हणून या मी याच्यात घालत असते. आणि ही एक चमचा विलायचीची पूड, म्हणजे एक दहा बारा विलायच्या मी कुटून घेतल्या. या खिरीत मला काही काजू किसमिस तुम्ही टाकू शकता, जे ड्रायफ्रूट्स घालायचे ते घालू शकता, पण मला विशेष आवडत नाही. माझ्या घरी फक्त विलायचीचा स्वाद आवडतो या खिरीत, म्हणून मी याच्यात फक्त केशर आणि विलायचीच घालते, पण याने खूप सुंदर स्वाद येतो. हे पहा आता याला उकळी यायला लागलेली आहे. आता या क्षणी आपल्याला बघायचं आहे याचा थिकनेस आपल्याला किती घट्ट हवा आहे. आपण बरोबर एक वाटी साय आणि दूध टाकलेलं होतं तेव्हा ते आता इतपत घट्ट आलेलं आहे. आपण अजून एक वाटी दूध यात सहज घालू शकतो. त्याचा किती घट्ट आणि किती पातळ हे आपलं अवलंबून आहे. इवन साखरही तुम्हाला कमी हवी असेल तर तुम्ही अर्धी वाटी घातली तरी खीर खीर व्यवस्थित गोड होते. ज्यांना जास्त गोड लागतं त्यांनी पाऊण वाटी घालावी. हे पहा, ही आपली आता अशी खीर तयार झाली आहे. बघा तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी ठेवणार, त्याला परत उकळी आली की गॅस बंद. थंड झाल्यावर ते अजून घट्ट होतं. ही खीर फार सुंदर लागते.
हे बघा, आपली आता ही मक्याच्या कणसाची भुट्ट्याची खीर तयार झाली. अक्षरशः पाच सहा मिनिटात होणारा हा झटपट असा पदार्थ आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमच्या मित्रपरिवाराला पण सांगा, तेही करून बघतील. त्यांच्याही प्रतिक्रिया तुमच्याकडे ज्या येतील त्या तुमच्या प्रतिक्रियांवर त्यांच्याही प्रतिक्रिया मला सांगा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.